विचार सभा आज आपल्या इथे नागपूर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. त्यांचे मुख्य निमंत्रक म्हणून माननीय भाऊसाहेब बावणे आज आपल्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहून बहुमोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल ह्या संयोजकाच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ह्या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक माननीय राजेंद्रजी वनारसे साहेब यांनी सुद्धा आपल्या ह्या महत्त्वपूर्ण सुविचार सभेला बहुमोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ह्या कार्यक्रमाच्या ठिकाणी माननीय गाडे साहेब यांनी सुद्धा ह्या महत्त्वपूर्ण सुविचार सभेला अत्यंत महत्त्वपूर्ण विचार आणि मार्गदर्शन केलेले आहे. त्याबद्दल त्यांचे सुद्धा या कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांचे आभार व्यक्त करतो. तसेच ह्या कार्यक्रमाचे नियोजन प्रमुख बाळासाहेब साबळे साहेब यांनी सुद्धा अतिमहत्वपूर्ण सुविचार सभेसाठी उपस्थित राहून बहुमोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याबद्दल संयोजकाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. माननीय राठोड साहेब यांनी सुद्धा आपला वेळातून वेळ काढून आपल्या ह्या भारतीय जनविकास आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेश सुविचार सभेला आपण उपस्थित राहून वेळातून वेळ काढून.